Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मार्कंडेय देवस्थान सभामंडप जीर्णोद्धार, प्रशासनाची दिशाभूल करणाऱ्या तक्रारींचे खंडन. अहिल्यानगर येथे एकशे दोन वर्षांपूर्वी स्थापन झालेल्या मार्कंडेय देवस्थान मंदिराचे जीर्णोद्धार कार्य समाजाच्या मोठ्या पाठिंब्याने आणि भाविकांच्या सहकार्याने सुरू आहे. मंदिरातील सभा मंडपाचे बांधकाम कालबाह्य पडझड झाल्याने महानगरपालिकेच्या नोटिसीनुसार सभा मंडप उतरवून शास्त्रोक्त पद्धतीने पुनर्बांधणी प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. देवस्थान ट्रस्टने ट्रस्टी, सभासद आणि समाजातील वरिष्ठांच्या सहमतीने धर्मादाय आयुक्त कार्यालयात नियमानुसार नोंदणी प्रक्रिया पूर्ण केली आहे. मंदिरातील नित्य पूजा अर्चा ही परंपरेनुसार नियमित सुरू आहे. या जीर्णोद्धार कार्यामध्ये सर्व समाज बांधवांचा जिव्हाळा व प्रेरणा आहे. मात्र श्री शरद लिंगप्पा क्यावर यांनी प्रशासनाला खोटी व दिशाभूल करणारी माहिती देत जीर्णोद्धार कार्यात अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप ट्रस्टने केला आहे. त्यांच्या तक्रारीतील सर्व मुद्दे बेबनाव असल्याचे ट्रस्टने स्पष्ट केले असून मंदिरातील मूर्त्यांची कोणतीही विटंबना अथवा अवहेलना झालेली नाही असे ठामपणे सांगण्यात आले आहे. ट्रस्टच्या वतीने सांगण्यात आले की मंदिर जीर्णोद्धार कार्य सर्व नियम व परंपरानुसार केले जात असून हे कार्य समाजासाठी प्रेरणादायी आहे. प्रशासनाने अशा दिशाभूल करणाऱ्या तक्रारींकडे दुर्लक्ष करावे आणि खोटी माहिती देणाऱ्यांवर योग्य ती कारवाई करावी. भाविक व समाज बांधवांनी या कार्याला पूर्ण पाठिंबा दर्शविला असून लवकरच जीर्णोद्धार पूर्ण होऊन नव्या सभा मंडपाचे उद्घाटन होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. यावेळी बाळकृष्ण सिद्धम, श्रीपाद छिंदम, मनोज दुल्लम, श्रीकांत छिंदम, भीमराज कोडम, संजय वल्लकट्टी, राजू म्याना, दीपक गुंड, अजय म्याना, विनायक गुंडेवार, आनंद यंगल, योगेश सिद्धम, अमोल बोलनी, महेंद्र येनगोल, शंकर येमोल, कुणाल दगडू आदी उपस्थित होते.
अहमदनगर अहिल्यानगर येथे मार्कंडेय मंदिराचे मंदिर आहे. मंदिर एकशे दोन वर्षापूर्वीचं मंदिर आहे. मंदिर पूर्ण जीर्ण झाल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी मंदिराचं बांधकाम चालू केलं. पण त्या ठिकाणी एक शरद क्यादर नावाचा माणूस, तो अद्याप कुठल्याही संस्थेत सभासद नाही, ना विद्याप्रसारकवर नाही आहे, ना देवस्थानवर नाही आहे, ना पंचकमिटीमध्ये कुठलेही सभासद नाही. त्यामुळे तो ठिकठिकाणी ते अर्ज देऊन खोटी माहिती, खोटे पुरावे देऊन इथं पोलीस स्टेशनला अर्ज दिले, आमच्यावर गुन्हा दाखल करा म्हणून. त्यासाठी आम्ही एस पी साहेबांना आलो निवेदन, जी सत्य परिस्थिती ते एस पी साहेबांसमोर आम्ही सांगितले. एस पी साहेबांना ते पटलं, ते त्यांना आम्ही चौकशी करून योग्य ती कारवाई करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. पण प्रत्यक्ष शरद क्यादर जो मुद्दे मांडतो की घटना, मंजूर मंजुरी, ट्रस्ट नोंदणी, पण शरद क्यादर गेल्या पंचवीस वर्षापासून तो ज्या संस्थेवर होता तिची कुठल्याही प्रकारचं कुठेही त्याची नोंद नाही आहे आणि तो इतरांना तो शिकवतो. तो तर अत्यंत खोटेपणाने आणि शरद क्यादरचं पूर्ण प्रपंच आत्तापर्यंत की पूर्ण प्रपंच त्या शाळेच्या विद्याप्रसारकच्या ह्याच्यावर झालेले. इवन त्याच्या दोन्ही मुलीचे लग्न, त्याचे जावईचे, त्याच्या मुलीचे बाळंतपण हे पूर्ण शाळेच्या ह्याच्यावर झाले. आत्ता जे विद्याप्रसारकचे जे लोक आहे, आम्ही पूर्ण त्यांना, आम्ही पूर्ण समाज त्यांच्याबरोबर आहे, त्यांना पाठिंबा देतोय आम्ही आणि ते एक चांगलं काम त्यांच्याबरोबर चालू आहे. मंदिराचं काम पूर्ण एकदम प्रयत्न एकदम जोरात चालू आहे. त्यामुळं.
श्री मार्कंडेय विद्यालयाचा माजी प्राचार्य आणि सध्या त्याच शाळेची जी संस्था आहे पद्मविद्या विद्याप्रसारक मंडळ, त्याचा मी सध्या अध्यक्ष म्हणून काम करत आहे. जेव्हा राखी पौर्णिमेला मंदिराची पडझड झाली त्यावेळी समाज एकदम संतप्त झाला. संतप्त झाल्यानंतर समाजाच्या सभा सुरू झाल्या आणि सभा सुरू झाल्यानंतर ताबडतोब जीर्णोद्धार करणं आवश्यक होतं आणि म्हणून मार्कंडेय विद्यालयाची जी जागा आहे ती देवस्थानाला देण्याबाबत आम्ही एक मिटिंग घेतली. त्या मिटिंगला स्वतः श्री शरद क्यादर हजर होते आणि त्यांच्या म्हणण्यावरून आम्ही ती मिटिंग काढली होती. आणि त्या ठिकाणी चोवीस आठला चोवीस आठ चोवीसला आम्ही एक करार केला. कराराचा राग येऊन दुसऱ्या दिवशी एकोणतीस तारखेला त्यांनी स्वतः शाळेमध्ये येऊन त्या ठिकाणी करार का केला, दमदाजी करून, शि शिवीगाळ करून, धक्केबक्की करून सर्व प्रकारची प्रोसिडिंग जी असतात प्रोसिडिंग त्यांनी ते ताब्यात घेतलेले आहेत आणि स्वतः ते त्या ठिकाणी कबूल करतात. त्या ठिकाणी मंदिराची मूर्ती किंवा विटंबना किंवा घुसखोरी या ठिकाणी कोणत्या प्रकारे झालेली नाही आहे. जे आहे ते सर्व समाजाला कळून समाजाच्या सभा घेऊन अधिकृतपणे बांधकाम करण्याबाबत सभा घेऊन त्याचप्रमाणे पूजा वगैरे विधी करून या ठिकाणी सर्व मंदिरात ते हे व्यवस्थित ठेवण्यात आलेले आहेत. याचं सर्व आम्ही मार्कंडेय पद्मशाली विद्याप्रसारक मंडळाचे सर्व सदस्य त्या ठिकाणी साक्षीदार आहोत.
देवस्थान मार्कंडे देवस्थानाचा ट्रस्टचा अध्यक्ष आहे. मार्कंडे मंदिर हे जीर्ण झाल्यामुळं या ठिकाणी नवीन बांधकाम करण्यासंदर्भामध्ये सगळं समाजाने मंदिरामध्ये एकत्रित येऊन त्या ठिकाणी ठरवलं गेलं. मंदिर जीर्ण झालं आणि ते पडल्यानंतर नवीन बांधकाम करण्यासंदर्भामध्ये जी मंदिराची जी जागा होती ती शाळेला जे भाडेतत्वावर दिली गेलेली होती ती शाळेकडून परत ॲग्रीमेंट करून परत ती ताबा घेण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी बांधकाम परमिशन, मंदिराचं बांधकाम परमिशन त्या ठिकाणी घेतलं गेलेलं आहे. त्यानंतर चॅरिटी कमिशनरकडं प्रोसिडिंग सुद्धा चेंज रिपोर्टसुद्धा त्या त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. पण शरद क्यादर हा एकदम अतिशय वाईट चिंतन करणारा माणूस आहे. पूर्ण चाळीस हजार समाजाच्या विरोधामध्ये तो एकटा एकीकडं आहे आणि पूर्ण समाज एकीकडं आहे. हा त्याच्यामध्ये हा एक कृत्य आहे. त्यांनी प्रशासनाला एक दिशाभूल करण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. समाजाला प्रशासनाला अशा पद्धतीचं दिशाभूल करत होता की या ठिकाणी कमर्शियल बांधकाम केलं जाईल, त्या ठिकाणी ताबा ताबा मारला, घुसखोरी ताबा मारला गेलेला आहे आणि मंदिराचं विटंबना केली गेलेली आहे, पण तसं कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी झालेलं नाही आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.